मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण गाजत असताना आता परळीतल्या आणखी एक खून प्रकरणाची पुन्हा चर्चा होऊ लागली आहे. परळीतले सरपंच बापू आंधळे खून प्रकरणी जितेंद्र आव्हाड यांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय. एकोणतीस जून दोन हजार चोवीस ला बीडच्या परळी तालुक्यातल्या मरळवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांच्यावर गोळीबार करून खून करण्यात आला होता. परळी शहरातल्या बँक कॉलनी परिसरात हा प्रकार घडला होता. या घटनेत बापू आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला होता. याच घटनेच्या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय. दोन जुलै दोन हजार चोवीस ला महादेव गीते यांच्यावर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हल्ला झाल्याचा आरोप एक व्यक्ती या व्हिडिओमध्ये करतोय. याच घटनेतल्या जखमी इसमाचा अंबेजोगाई मेडिकल कॉलेजमध्ये उपचार घेत असतानाचा व्हिडिओ आव्हाडांनी ट्विट केलाय.
माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सुनील येवडे हे तिघंजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापाया पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले. आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केली. फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा फड, राग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे. सोमनाथ सलगरे, सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राग्याच्या हातात गन होती आणि गोट्याच्या हातात गन होती. ह्या तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात तीन बुलेट मला लागल्या. तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या आणि त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले आणि फरार होऊन गेले. जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना यांना प्रतिउत्तर दिलं असतं. मी तीन तीन बुलेट लागलेले असताना मला तिथं ठेव पडलो मी खाली, थोडंसं कोसळल्यासारखं झालं. स्वतःला कसं बसं सावरलं, तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो. इथून पुढे माझ्या व माझ्या जीवितास व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास walmik karad व त्याचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून धोका आहे. इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितास काही झालं त्याचा सर्वस्व जबाबदार walmik karad हा असेल. ही घटना घडत असताना बबनभाऊ गीते हे माझ्या घरापाशी नव्हते किंवा या घटनेचा या घटनेचा त्यांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते.
या घटनेमध्ये sharad pawar गटाचे नेते बबन गीते यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. तर परस्पर विरोधी नोंदवण्यात आलेल्या तक्रारीमध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय walmik karad यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग आढळत नाही म्हणून तपास अधिकाऱ्याने वाल्मिक कराडचं नाव या गुन्ह्यातून कमी केलं होतं. आता मात्र जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या ट्विटनंतर या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी किती टोकाला गेली होती हे या निमित्तानं समोर आलंय का, असा सवाल उपस्थित केला जातोय. या व्हिडिओमधली व्यक्ती बापू आंधळे प्रकरणी बबन गीतेवर झालेला आरोप फेटाळताना दिसते. त्यामुळे आव्हाडांकडे हा व्हिडिओ आला कसा, त्यांनी याबाबत पोलिसात तक्रार केली आहे का, तसंच जखमी व्यक्तीबाबत त्यांनी कोणतीही सविस्तर माहिती न दिल्यानं या व्हिडिओबाबतचं गूढ वाढलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.